नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल. भारताचा अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन शनी मंदिर आंबेखुर्द येथील चौकात दिमाखात साजरा. Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने लहान मुलांना खाऊ वाटप तसेच शालेय वस्तूचे वाटप. भारताचा अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन शनी नगर आंबेखुर्द येथील चौकात दिमाखात साजरा करण्यात आला. यावेळी ध्वज फडकवण्याचा मान स्थानिक कार्यकर्ते आणि सर्व नागरिकांनी आग्रहाने राजभाऊ कांबळे यांना दिला, त्याबद्दल त्यांचे आभार. यावेळी Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने लहान मुलांना खाऊ वाटप तसेच विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटप करण्यात आले. यावेळी पुणे शहर कामगार आघाडी अध्यक्ष सुमित भिसे, युवक अध्यक्ष राहुल घोडके, दत्ता म्हस्के, जितेंद्र बागडी, प्रेम मेदगी, हडपसर विधानसभा मतदारसंघ अल्पसंख्याक अध्यक्ष खलिद पटेल, हडपसर विधानसभा मतदारसंघ उपाध्यक्ष दीपक सोनोने इत्यादी कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक व महिला भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.